ओंकारा मित्र मंडळाच्या वतीने स्वखर्चातून विद्यानगर परिसरात कचरा संकलनासाठी घंटागाडीची सुविधा. मागील काही दिवसांपासून परभणी महानगरपालिकेच्या कचरा गोळा करणाऱ्या घंटागाड्या बंद असल्याने प्रभागात कचऱ्याचे ढीग साचल्याने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. Omkara Education and Social Welfare Society आणि ओंकारा मित्र मंडळ जगदंबा नवरात्र महोत्सव संस्थापक अध्यक्ष दीपक प्रकाशलाल जयस्वाल आणि अशोक प्रकाशलाल जयस्वाल यांच्या वतीने विद्यानगर परिसरातील नागरिकांसाठी स्वखर्चातून घंटागाडीची व्यवस्था करण्यात आली. आज शिवसेना माजी जिल्हा प्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांच्या हस्ते घंटागाडीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ओंकारा मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष दीपक जयस्वाल, विनोद चव्हाण, श्रीकांत लामंडे, सुरेश जयस्वाल, सुरेश मारणार, माही ठाकूर, व्यंकटेश जयस्वाल, अजित जयस्वाल, शिवदीप चारण, प्रेम जयस्वाल, आकाश शुक्ला, राम मोरे, सचिन शेळके, विलास चव्हाण आणि समस्त ओंकारा मित्र मंडळाचे पदाधिकारी तसेच विद्यानगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, आम्ही विद्यानगरवासी आहोत सगळे आणि मागच्या बऱ्याच दिवसापासून आमच्या वॉर्डात कचरा कुंडीवाले, कचरा घंटागाडीवाले येत नाहीत. सगळी नुसती घाण होती, जिकडे तिकडे कचरा कुठे टाकावा हे आम्हाला फार मोठा प्रश्न होता. आता बऱ्याचशा म, दा कंप्लेंट करून सुद्धा त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी आता हे नवरात्रीचं सुरुवात आहे पर्व, म्हणून आम्ही जयस्वाल सरांना सांगितलं, दीपक भैयांना, तर त्यांच्या सहयोगानं आमच्या वॉर्डात आता दोन दिवसापासून कचरा कोंडी सुरू झालेली आहे, कचरा गाडी. त्याच्याबद्दल वैयक्तिक त्यांनी जे केलेलं होतं त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि असं स्वच्छता कायम राहावं अशी अपेक्षा करतो.
मैं फ़हीम सर विद्यानगर का रहवासी हूँ और दो तीन महीने से जो है बल्दिया की तरफ से जो है कचरा जो है कोई उठाए जा रहे नहीं, लेकिन आज जो है हमारे जो है जायसवाल और इनके मित्र मंडल ने और ओंकार एजुकेशन सोसाइटी की तरफ से ये जो पुढाकार करके जो कचरा उठा रहे हैं, इसके लिए हम सबका धन्यवाद अदा करते हैं और आपका शुक्रिया अदा करते हैं.